जिल्हा महसूल प्रशासन हा महत्त्वाचा विभाग असून या ठिकाणी पारदर्शक, संवेदनशील आणि गतिमान प्रशासन चालवण्यावर आपला भर राहणार असल्याची माहिती नवीन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे. येणाऱ्या निवडणुका आणि पाणी टंचाई यांना प्राधान्य राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. शहरातील सर्व पत्रकारांना वेळ देऊन हा संवाद साधत जिल्हाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधत ध्येय धोरणांची माहिती त्यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी सांगितलं की आपण ग्रामीण भागातून आल्यामुळे ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण आहे. यापूर्वी अनेक ठिकाणी काम केल्याचा अनुभवही पाठीशी आहे. जिल्हा महसूल प्रशासन हा महत्त्वपूर्ण विभाग आहे. प्रत्येक नागरिकांचा या विभागाशी कोणत्या ना कोणत्या कारणाने संबंध येतो. तसेच संजय गांधी गौण खनिज आणि पुरवठा विभाग हे सामान्य जनतेशी निगडीत विभाग आहे. येणाऱ्या नागरिकांना कोणताही त्रास न होता त्यांची कामे वेळेत व्हावी यावर भर देण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणूक आणि पाणी टंचाई या दोन मुद्द्यांना प्राधान्य राहणार आहे. त्यासाठी दोन्ही विभागांचा सखोल आढावा घेण्यात येत आहे. पाण्याचा जपून वापर करणे यासाठी प्रबोधन करणे आणि पाणी पुरवठा योजना वेळेत सुरू होतील यावर भर दिला जाणार आहे. माझ्या कार्यकाळामध्ये सोलापूर येथे लोकवर्गणीतून अनेक सामाजिक उपक्रम आम्ही राबवले, ज्याची दखल राज्य शासनाने घेतली आहे. या जिल्ह्यातही लोकवर्गणीतून आणि सी एस आर फंडातून काही सामाजिक उपक्रम राबवण्याचा विचार आहे. छत्रपती संभाजीनगर ही पर्यटन राजधानी आहे, त्यामुळे पर्यटनाला चालना देऊन रोजगारांच्या संधी निर्माण करण्यावर भर देणार असल्याचं जिल्हाधिकारी स्वामी यांनी सांगितलं. येणारी आव्हाने मोठी आहेत, परंतु चांगले काम करण्यासाठी जास्तीचा वेळ देण्याची आपली तयारी असल्याचंही त्यांनी सांगितलंय.